नमस्कार मित्रमैत्रिणींनो, A.K. Creation या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत. आज मी आपल्यासमोर राजमाता जिजाऊ यांच्याविषयीचे सुंदर भाषण घेऊन आले आहे. जर तुम्ही माझ्या या A.K. Creation चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती दिसेल. महाराष्ट्राची दिव्यज्योती ओवाळू तीस आरती, महाराष्ट्राची दिव्यज्योती ओवाळू तीस आरती, नमन माझे जिजा जिजामातेस आहे आज त्यांची जयंती, नमन माझे जिजामातेस आहे आज त्यांची जयंती. नमस्कार, माझे नाव तन्वी आहे. आज आपण राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त मी आपणास काही माहिती सांगणार आहे. राजमाता जिजाऊ यांचा जन्म महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे बारा जानेवारी पंधराशे अठरा साली झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखोजी जाधव तर आईचे नाव म्हाळसाबाई असे होते. लहानपणापासूनच जिजाऊंना अन्यायाविरुद्ध चीड होती. या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी त्यांनी लहान वयातच तलवार आणि ढोल घेत युद्धकौशल्य अंगीकृत केले. जिजाऊ दांडपट्टा आणि अश्वरोहण या युद्धकलेमध्ये पारंगत होत्या. पुढे त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्यासोबत दौलताबाद येथे झाला. शहाजीराजे निजामशाहीचे सरदार होते. नंतर त्यांनी शिवाजी महाराजांना जन्म दिला. शिवबांना अगदी लहानपणापासूनच रामायण महाभारतातील शौर्यकथा जिजामाता सांगत असे. तलवारबाजी आणि युद्धकौशल्य स्वतः मासाहेबांनी शिवबाला शिकवले शिकवले होते. स्वराज्य स्थापनेचे हे बाळकडू छत्रपती शिवाजी महाराजांना मासाहेबांकडून मिळाले होते. त्यामुळे जिजामातेने बघितलेले हे स्वप्न शिवरायांनी सत्यात उतरविले. राजमाता जिजाऊ यांनी प्रतिकूल परिस्थितीवर मात करून स्वराज्य निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज घडविले. राजमाता जिजाऊ यांनी लहानपणापासूनच शिवरायांवर रामायण व महाभारताचे संस्कार रुजविले. राजमाता जिजाऊंच्या मार्गदर्शनाखाली शिवाजी महाराज युद्धकला शिकले. सतरा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी जिजाऊंची प्राणज्योत मालवली. भारतीय पुराणामध्ये आदिशक्तीचा उल्लेख हा केलेला दिसून येतो.
याच आदिशक्तीचे दर्शन सर्व जगाला राजमाता जिजाऊंच्या रूपात घडले आहे असे आपण म्हणू शकतो. मासाहेब राजमाता जिजाऊंना माझे शतशः नमन. त्यांच्याबद्दल शेवटी मला एवढेच म्हणावेसे वाटते की धगधगत्या ज्वालातून पेटल्या मशाली, स्वराज्याच्या कल्पनाची नवी पहाट झाली. धगधगत्या ज्वालातून पेटल्या मशाली, स्वराज्याच्या संकल्पनाची संकल्पाची नवी पहाट झाली. झेलून संकटे लाख झाल्या स्वराज्याची सावली, झेलून संकटे लाख झाल्या स्वराज्याची सावली. धन्य ते शिवराय, धन्य ती जिजाऊ माऊली, धन्य ती जिजाऊ माऊली. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ तुमच्या मोबाईलवरती दाखवेल. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो.